गेवराई तालुक्यातील अर्धामसला ह्या ठिकाणी असलेल्या मस्जिदीमध्ये स्फोट घडवून आणल्यानंतर ह्या ठिकाणी तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र बीड जिल्ह्याचे खासदार असलेले बजरंग सोनवणे यांनी घटनास्थळी धाव घेऊन या ठिकाणी शांततेचे आवाहन केले असून प्रसारमाध्यमाशी बोलताना खासदार बजरंग सोनवणे नेमकं काय म्हणाले आहेत तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ.
ही जी घटना घडली ती दुर्दैवी घटना आहे.
थांबा थांबा थांबा, बोलायला लागले का?
हा विध्वंसक प्रकार ज्यांनी कुणी केला आहे त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, ही सर्व गावकऱ्यांची म्हणणे. दोन्ही समाजाचे लोक एकत्रित येथे आहेत. आता तुम्ही इथं सगळे बघतात शांततेचं वातावरण, हे समाज कंटक आहेत. ही काही कुणी एक सामाजिक समीकरण नाही किंवा ह्याचा वेगळा अर्थ घ्यायची गरज नाही आहे. आज इथं ही गाव एवढं गुन्ह्या गोविंदाचं आहे. दोन्ही समाज एकत्रितरित्या उत्साह उद्याचा ईदचा प्रोग्रामसुद्धा एकत्र करतायत आणि आज पाडव्याला सुद्धा एकत्र असणारे हे दोन्ही समाज एकत्र येऊन करतात. आता दोघांची मागणी आहे की जो कोणी ह्याच्यात आणखी राहिलेले आरोपी आहेत, एक आरोपी जी पकडलेत, राहिलेल्या आरोपीला सुद्धा लवकर अटक झाली पाहिजे. आणि ती मी आता पोलीस यंत्रणा ॲडिशनल SP पण आहेत, त्यांना सांगणार आहे की अर्जंट त्यांना पकडा आणि 100% ती शासन पोलीस यंत्रणा त्याच्या पद्धतीनं मार्ग काढेल असं वाटतं. बाकी गावचा सलोखा एकदम व्यवस्थित आहे.
बाप्पा, सोशल माध्यमावरती काही अफवा पण पसरतात, त्याच्यासाठी काय आवाहन करताय नेमकं?
नाही, मी आपल्या सर्व वाहिन्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व जनतेला सर्वांना विनंती करणार आहे की बीड जिल्ह्याची अगोदरच परिस्थिती खूप विचित्र आहे. आजच्या या घटनेनं आणखी वेगळे वेगळे प्रकार समोर येतील. तरी माझं म्हणणं आहे की कुणी खोटे अफवा पसरू नये. आज माझ्यासोबत या गावातील दोन्ही समाज आता इथं दिसत आहे तेवढा सर्व दोन्ही समाज सर्व हिंदू असेल, मुस्लिम असेल किंवा आणखी जे ऑल जेवढे समाज आहेत तेवढे सर्व एकत्र आहेत आणि अगदी गुन्ह्या गोविंदाने. तुम्ही सर्व माध्यमांना सुद्धा माझ्या विनंती की असा एखादा खोचक प्रश्न विचारून तिथं तणावाचं वातावरण आहे का, तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे असं मलाच विचारलं गेलं आता म्हणून सांगतो. माझी विनंती आहे तुम्हाला सर्वांना की वातावरण एकदम शांततेचं आहे आणि लोकांतून शांततेचं जी आता इथं काही तोड जी घटना घडली, ज्याने नुकसान झालं ते सुद्धा त्यांनी लवकर स्ट्रक्चर बांधकाम करून आता तुम्ही पण पाहणी केली ती घेत आहेत आणि लोकांचा सर्व गावकऱ्यांच्या एकजुटीने हे सर्व आणि उद्याच्या ईदला सर्व समाज इथं असतात, म्हणजे एकच समाज म्हणून मुस्लिम समाज तर आहेच, पण बाकी अदर समाज पण इथं येतात. त्याच्यामुळं कुठलेही काही अफवाला बळी कुणी पडू नये आणि असं नाही असं मला वाटतं.
बाप्पा, या प्रकरणात पोलीस अधीक्षक असतील, विशेष पोलीस महानिरीक्षक असतील यांनी भेट घेतली आहे. या ठिकाणी भेट दिली, पाहणी केली, आरोपींना देखील अटक केली. तुमची काही चर्चा झाली का या प्रकरणाच्या तपासासंदर्भात?
हो, मी SP साहेबांना बोललेलो. SP साहेबांनी सांगितलं की पूर्ण टीम पण इथं आहे आणि अटक पण केलेली आहे आणि बाकी पुढचे जे आरोपी राहिले त्यांना सुद्धा मी तात्काळ अटक करतोय. त्याच्या ज्या अनुषंगाने SP साहेब पण काम करतायत आणि मला वाटतं SP साहेबांनी जिल्ह्यात चांगलं काम चालू केलेलं आहे, त्याच्यामुळे ते नक्कीच लवकरात लवकर त्या आरोपीला राहिलेल्या अटक करतील. आणि गावांनी जी दोन्ही समाजांनी किंवा सर्व समाजांनी एकत्रित येऊन जी भूमिका चांगली घेतली त्यांचं मी कौतुक करतो, त्यांचं स्वागत करतो. आम्ही बाहेरून येऊन समजा मी नेतृत्वात असलो किंवा प्रमुख म्हणून जिल्ह्याचा जरी आलो असलो तरी पण समाजातला इथला जो बेस आहे तो सर्वात महत्त्वाचा असतो आणि बेस केली सर्व लोकांची इच्छा असे की शांततेत आम्ही सर्वजण उद्याचा सण पार पाडू.
Okay, thank you.